लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
नमस्कार प्रेक्षकांनो, लोकशक्ती डिजिटल न्यूजमध्ये आपले स्वागत. बांगलादेशामधील अल्पसंख्याक हिंदू कुटुंबे, हिंदू महिला यांच्यावर इस्लामिक कट्टरवाद्यांनी अत्याचार सुरू केले आहेत. हिंदू मंदिरांची तोडफोड व मूर्तींची विटंबना केली जात आहे. तेथील हिंदू बांधवांवर होणारे अमानवी अत्याचार ही अत्यंत चिंतेची बाब आहे. बांगलादेश सरकार या अत्याचारास मूकसंमती देत आहे, म्हणूनच संपूर्ण देशभर याचे पडसाद उमटले आहेत. या विरोधात परंडा शहरातील हिंदूंनी संघटित होऊन आज येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढला. यावेळी हिंदू सकल संघटनांनी जोरदार घोषणाबाजी केली.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
उबाठा गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित पाटील, तालुका प्रमुख मेघराज पाटील, शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख अण्णासाहेब जाधव, भाजपा शहर प्रमुख उमाकांत गोरे, हिंदू वॉरियर संघटनेचे अध्यक्ष धीरज ठाकूर, राजकुमार पाटील या शिष्टमंडळाने शेकडो हिंदू प्रेमी युवकांच्या उपस्थितीत तहसीलदार यांना निवेदन देऊन हिंदूंच्या संरक्षणासाठी आवश्यक ते सर्व उपाय तात्काळ अंमलात आणावेत आणि अटकेत असलेल्या बांगलादेशातील साधूंची त्वरित मुक्तता व्हावी यासाठी बांगलादेशी सरकारला निर्देश द्यावे अशी मागणी केली आहे. यावेळी हिंदू प्रेमींनी आपल्या भावना व्यक्त केल्या. पाहुयात काय म्हणाले ते.
गेल्या काही महिन्यापासून बांगलादेश या देशात अल्पसंख्याक असलेल्या हिंदूच्या जीवांचे हनन झाल्याचे आपण पाहत आलो आहोत. बांगलादेशमधील हिंदू मंदिरावर झालेले हल्ले, तोडफोड, वृद्ध व महिलावर झालेले अत्याचार ही गंभीर बाब आहे. आपण या निवेदनाद्वारे नजरेस आणत आहोत की अमानवी अत्याचारामुळे बांगलादेशातील हिंदू त्रस्त झालेला असून जगभरातील हिंदू त्याची दखल घेत आहे. याचबरोबर इस्कॉनचे चिन्मय महाराज यांना खोट्या गुन्ह्यात अडकवून त्यांना हानमार केलेली असून समस्त हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. आपल्या मागण्या: हिंदूचे धार्मिक स्थळ आणि मंदिराचे संरक्षण करावे, हिंदू धर्मियांची सुटका, हिंदू महिलेवर होणाऱ्या अत्याचारावर प्रतिबंध, समाज माध्यमे आणि समाजात होत असलेल्या हिंदूंचे धार्मिक उत्पीडन याबाबत भारताचे पंतप्रधान म्हणून आपल्या स्तरावरून होणाऱ्या बांगलादेशीय हिंदू समाजाच्या संरक्षणासाठी उचलण्यात येणाऱ्या प्रत्येक निर्णयात आम्ही ठामपणे सोबत आहोत.
महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांच्या प्रेरणेने, छत्रपती शिवाजी महाराजांच्या या स्वराज्यामध्ये अटकेपार भगवा झेंडा लावून अखंड हिंदुस्थान एका भगव्या झेंडाखाली एकत्रित निर्माण झाला होता. परंतु इंग्रजांच्या फोडा आणि राज्यकरा या नीतीमुळे या देशामध्ये दुफळी माजून 1947 साली ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला, त्यावेळेस पाकिस्तानची आणि भारताची वेगवेगळी निर्मिती झाली. या निर्मिती होत असताना त्यावेळेस ठराव झाला होता की ज्याला आंतरराष्ट्रीय मानांकन आहे की दोन्ही देशातले अल्पसंख्याक जे आहेत त्यांच्या धर्माचं, रीतिरिवाजाचं, सार्वभौमत्वाचं, स्वातंत्र्याचं पालन केलं जाईल आणि संपूर्ण प्रशासन तेथील तिथल्या अल्पसंख्याकांना संरक्षण देईल. या ठरावाचा मान्य झाला असतानाही 1971 साली ज्यावेळेस बांगलादेशची निर्मिती झाली, त्यानंतर गेल्या 5-6 महिन्यापासून तिथल्या अल्पसंख्याक असणाऱ्या हिंदू आणि बौद्ध बांधवावर, तिथल्या महिलावर, तिथल्या लहान मुलावर तेथील बहुसंख्य असणारा अन्याय अत्याचार करीत आहेत. परंतु या तेथील मंदिरांची तोडफोड होत आहे. तेथील सर्व अल्पसंख्याकांच्या धार्मिकतेचे मूल्यांकनाचं हानीकरण होत असून तिथल्या अल्पसंख्यावर जीवे मारण्यापर्यंत त्यांची मजल गेलेली आहे. आम्ही आजच्या या परांडा सकल हिंदू समाजाच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं की भारत सरकारकडे आम्ही विनंती करतोय की आंतरराष्ट्रीय स्तरावर दाद मागून बांगलादेशवर दबाव आणावा, जेणेकरून तिथले अल्पसंख्याक म्हणणारे हिंदू आणि बौद्ध समाजांच्या महिला, मुले, स्त्रिया आणि सर्व यांच्या मालमत्तेची तसेच तिथल्या मंदिरांची, बौद्ध स्तूपांची हानी होणार नाही आणि जे झाले त्याच्या विरुद्ध निषेधाचा ठराव मांडून बांगलादेशवर दबाव आणून त्यांचे तिथं संरक्षण केले पाहिजे. कोरोनासारख्या परिस्थितीमध्ये लॉकडाऊन झाला असतानाही कृष्णा इस्कॉन मंदिराचे स्वामी चिन्मय कृष्णाजी महाराज यांनी तिथल्या सर्व समाजाचा कुठलाही भेदभाव न करता सर्वांना जेवणाचे, मोफत भोजनाची सोय केली. परंतु आज ते चिन्मय स्वामी महाराजांवरही चुकीचे आरोप लावून त्यांना अटक करून त्यांच्यावर अन्याय अत्याचार होत आहे. इस्कॉन मंदिराचीही तोडफोड होत आहे. मी सन्माननीय तहसीलदार साहेबासहित त्यांना विनंती करतो की त्यांनी भारत सरकारतर्फे आमचे निवेदन पोहोचवावे, मागणी करावी की तिथल्या सर्व बौद्ध, हिंदू असतील, सर्व अल्पसंख्याकांचे अन्याय अत्याचार होणारे यांचं संरक्षण करून तिथल्या अल्पसंख्याकांना न्याय द्यावा.